सज्जन श्रोते हो, आज आपण रामप्रहरी जे निरूपण करणार आहोत त्याचं शीर्षक आहे सच्चिदानंद रूपाची जाण निरपेक्ष जीवन. सच्चिदानंद रूपाची जाण निरपेक्ष जीवन. याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की सच्चिदानंद रूप ज्याला जाणायचं असतं त्याचं जीवन निरपेक्ष असणं आवश्यक आहे. काहीतरी हवं, काहीतरी नको, काहीतरी चांगलं, काहीतरी वाईट असं जर आपणाला वाटत असेल तर ते सापेक्ष जीवन आहे. आणि काही हवं नको, चांगलं वाईट, भेदाभेद, कमी जास्त असं वाटत नसेल तर ते निरपेक्ष जीवन आहे. हवं नको वाटणं, कमी जास्त वाटणं, भेदाभेद वाटणं हे सापेक्ष जीवन आहे. आणि भेदाभेद नसणं, हवं नको याबद्दल काही अपेक्षा नसणं, चांगलं वाईट याबद्दल काही न वाटणं हे निरपेक्ष जीवन आहे. तेव्हा जीवन आपलं जेव्हा निरपेक्ष असतं तेव्हाच आपल्याला सच्चिदानंदाचं रूप कळतं. आता असं बघा, समोर धुवाधार पाऊस पडत आहे. हा धुवाधार पाऊस इतका जोरदार पडत आहे की तो जर तुम्ही शांतपणे बघू शकलात तर स्वाभाविकपणे धुवाधार पडणारा पाऊस हे एक असण्याचं रूप आहे आणि धुवाधार पडणारा पाऊस नीट शांत पाहणं हेही असण्याचं रूप आहे. म्हणजे एकाच शांतीमध्ये धुवाधार पाऊस दृश्य आहे आणि त्याच शांतीमध्ये धुवाधार पाऊस पाहणं असं जिथून पाहणं चालू आहे तिथे तो द्रष्टा आहे. हे धुवाधार पाऊस हे दृश्य आहे आणि धुवाधार पाऊस पाहणारा जो आहे तो त्याचा द्रष्टा आहे. आता पाऊस पाहणारा द्रष्टा हा काय करतो? फक्त पाऊस पाहतो. तो पाऊस पाहिल्यानंतर इतका इतका पाऊस झाला, असं झालं तर असं होईल, तसं होईल, वाताहत होईल, नुकसान होईल, असं जर तो पाहिल तर त्याचं ते पाहणं सापेक्ष असतं. म्हणून धुवाधार पाऊस पडतो आणि तो धुवाधार पाऊस जसा पडतो तसा शांतपणे पाहिला जातो. अशा वेळेला धुवाधार पडणारा पाऊस जो शांतपणे पाहतो तो पाऊस या दृश्याचा द्रष्टा असतो. आणि पाऊस या दृश्याचा द्रष्टा जोपर्यंत स्थिर, शांत आणि निरपेक्ष असतो तोपर्यंत पडणारा पाऊस आणि ते दृश्य पाहणारा द्रष्टा म्हणजे माणूस ही दोन्हीच आपल्या शांततेमध्ये असतात. पाऊस त्याच्या म्हणजे नैसर्गिक असणेपणातून पाऊस ही घटना घडते आणि पावसाकडे पाहणारा त्याच्या स्वतःच्या नैसर्गिक असणेपणातून ते पाहतो. म्हणजे खरं तर पाऊस हा निसर्गाचं असणेपण आहे आणि निसर्गाचं असणेपण पाहणारा जो कोण माणूस आहे तो त्याच्या मानवी असणेपणातून पाहतोय, पण खऱ्या अर्थाने पाऊस आणि मानव हे दोन्ही निसर्गाचेच असल्यामुळे एका बाजून निसर्गाचं असणेपण आणि दुसऱ्या बाजून माणसाचं स्वाभाविक असणेपण असं समोरासमोर द्रष्टा आणि दृश्य म्हणून उभं आहे. म्हणजे शेवटी द्रष्टा सुद्धा असणेपणीच आहे आणि दृश्य सुद्धा असणेपणीच आहे. असणेपण असणेपणाला पाहतो. तेव्हा असं जेव्हा असणेपण असणेपणाला पाहतो असं चालू असतो तेव्हा जे कळतं ते ह्याच कळतं की असणेपणा म्हणून इथे एक सत्ता आहे. ही असणेपणाची सत्ता जाणणं म्हणजे सत सत्ता, सत्याची वास्तव सत्ता जाणणं. आता सत्याची वास्तव सत्ता जेव्हा जाणली जाते, पावसाचं सत्य जेव्हा जाणलं जातं तर ते सत्य जाणणारा माणूस आपल्या असणेपणाच्या सत्तेतून ते जाणतो. आता असणेपणाच्या सत्तेतून जे जाणलं जातं ती जाणीव म्हणजे खरं तर असणेपणाची चैतन्य शक्ती आहे. म्हणून पावसाचं असणेपण माणूस आपल्या असणेपणाच्या जाणीवेतून जाणतो, तेव्हा पावसाचं सतरूप माणूस आपल्या सतरूपाच्या असणेपणाच्या जाणीवेतून म्हणजेच वेगळ्या अर्थाने चैतन्यातून जाणतो. तर समोर जे आहे ते जाणणारा म्हणजे सतला सत जाणणारा असतो आणि सतला सत जाणणारा जो माणूस आहे तो अर्थातच जाणीव रूपाने उत्क्रांत झालेला असल्यामुळे सतला सत जाणताना दृश्याला माणूस द्रष्टा म्हणून जेव्हा जाणतो तेव्हा माणसामध्ये जाणण्याची शक्ती जी आहे ती सद्रूपातून चिद्रूपात म्हणजे सत्य जाणण्यासाठी जी जाणीव लागते ती चैतन्याची जाणीव म्हणून प्रकर्षित झालेली असते. म्हणून सत्यातून चैतन्याची जाणीव माणसामध्ये प्रकर्षित होते, हाच तो खरा उत्क्रांतीचा सिद्धांत आहे. वस्तुतः निसर्गामध्ये सद्रूपाने सर्व आहेच, पण त्याच निसर्गातील सद्रूपाने आहे ते जाणताना माणूस उत्क्रांत झाला. म्हणजे सतला सत पाहताना माणसामध्ये त्या सत्याची जाणीव चैतन्य रूपाने उमटली. म्हणून सत्यरूप चैतन्य रूपाने जाणता आलं आणि जे सत्य आहे ते चैतन्य रूपाने जाणता आल्या कारणाने सत्य जाणल्याचा आनंद निर्माण झाला. म्हणजे लक्षात घ्या, सगळे केवळ असणे आणि असणे आहे. निसर्गात असणे आहे, पशुपक्षात असणे आहे, माणसामध्ये असणे आहे. परंतु माणूस उत्क्रांत झाला तर माणसामध्ये असणे पण जाणीव रूपाने विकसित झाले. त्या कारणाने समोर जोरदार पडणारा पाऊस आणि त्याला शुद्ध असणेपणातून जाणणारा माणूस म्हणजे निसर्गातील सत्शक्ती मानवाने आपल्या असणेपणाच्या सत्शक्तीने जाणली. म्हणून इथे सत सतला जाणते, परंतु मानव हा अधिक उत्क्रांत असल्यामुळे जाणीव रूपाने ते सत जाणलं जातं. म्हणजेच सतची सत्ता जाणण्यासाठी जे चैतन्य रूप लागतं, जाणीव रूप लागतं, ते उत्क्रांत माणसामध्ये चित म्हणजे चेतना म्हणून प्रगतीला पावलेलं आहे. आणि अशी सतची चित मध्ये जेव्हा उत्क्रांती झाली तेव्हा माणसामध्ये सत आणि चित याचं जे ज्ञान झालं, सत्य आणि चैतन्याचं जे ज्ञान झालं, त्या कारणाने सत्य जाणले, सत्यापाठचं चैतन्य जाणलं आणि त्यामुळे अतिशय सहज आनंद झाला. अशी सच्चिदानंद स्थिती माणसाला अनुभवता येते. म्हणून आपल्या असणेपणातील सच्चित आनंद स्थिती जाणण्यासाठी माणसाला दृश्य आणि द्रष्टा असा कोणताही भेद न करता दृश्य आणि द्रष्टा हे अभेदाने पाहता आले तर निश्चितच आपल्या सच्चिदानंद स्वरूपाची ओळख आपणाला होऊ शकते. तर द्रष्टा आणि दृश्य याच्यातील अभेद समजणं हेच ते गुरुबीज आहे. आणि द्रष्टा आणि दृश्य एकच आहे जर अभेदाने आपल्याला जाणता आलं तर सच्चित आनंद रूप हे एकूण असणेपणाचे रूप आहे, ते माणसाला निश्चितच प्राप्त होते. म्हणजे त्याचे त्याच्याजवळ जे आहे ते त्याला समजते, ते कुठे गेलेले नसते, ते जिथे ते जिथे असायचं तिथेच असतं. पण तू माणसामध्ये सच्चित आनंद ही एकाच वास्तव सत्तेची तिहेरी रूपे जाणून घेण्याची जी शक्ती विकसित झालेली आहे त्या कारणाने मानव हा खऱ्या अर्थाने उत्क्रांत जीव म्हणून परमेश्वराची निर्मिती आहे असं म्हटलं जातं. परंतु हे असं सर्वांबाबत का होत नाही याचं कारण एवढंच आहे की आपण ऐकलेलं असतं असणेपण हेच आपलं मूळ बीज आहे, असणेपण हे आपलं मूळ बीज आहे, हे सद्रूप जाणणं हेच आपलं चैतन्य रूप आहे. आणि आपलं सत्य रूप आपल्या जाणीवरूपी चैतन्याने जाणलं की होणारा आनंद हे आपलं आनंद रूप आहे. हे सच्चिदानंदाचं आपलं मूळ असणेपण गुरुने आपणाला फार पूर्वीच बीज रूपाने कधी ना कधी दिलेलं असतं किंवा कधी ना कधी निसर्ग महाराजांसारख्या साक्षात्कारी संतांच्या प्रवचनातून, त्यांनी दिलेल्या प्रवचनांच्या लिखाणातून, जसं ते लिखाण सांप्रत श्री अरुण वाघमारे यांनी ते लिखाण केलेलं आहे आणि त्याचं संपादन अर्थातच सचिन क्षीरसागर यांनी केलेलं आहे. त्यांच्या वस्तुस्थिती या ग्रंथामध्ये याचं पुरेपूर विवेचन केलेलं आहे. तर सांगण्याचा मुद्दा असा आहे की निसर्गाचं असणे पण आहे, माणसाचं असणे पण आहे. माणूस हा निसर्गातीलच एक घटक आहे, पण तू माणूस निसर्गामधील घटक म्हणून जेव्हा उत्क्रांत झाला तर निसर्गाचं असणे पण आणि माणसातलं असणे पण हे एकच आहे. ही ओळखण्याची ताकद क्षमता उत्क्रांत माणसामध्ये निर्माण झाली. म्हणजे सद्रूप जे निसर्गामध्ये आहे ते माणसामध्ये सद्रूप राहून सुद्धा त्याला जाणण्याची ताकद ज्याला आपण ॲडिशनल क्षमता निर्माण झाली माणसाला. म्हणून माणसामध्ये सत आहे ते जाणण्याची ताकद म्हणजे चित आहे आणि सत्य जाणल्यामुळे निर्माण होणारा अत्यंत स्वाभाविक सहजानंद आहे. म्हणून सच्चिदानंद हे माणसाचं जे रूप आहे ते जेव्हा माणसाला कळतं तेव्हा माणूस खराखुऱ्या अर्थाने निरपेक्ष जीवन जगत असतो. परंतु हे सर्वसाधारणपणे सर्वांना पटकन का कळत नाही याचं कारण एवढंच असतं. गुरु म्हणतो तुझ्या सच्चिदानंद स्वरूपाची जाणीव मी तुला बीजरूपाने करून दिलेली आहे, किंवा आपल्या सच्चिदानंद स्वरूपाची जाणीव बीजरूपाने वस्तुस्थितीसारख्या ग्रंथामध्ये निसर्ग महाराजांच्या तत्वज्ञानावर आधारित श्रीयुत अरुण वाघमारे यांनी लेखक म्हणून आणि सचिन क्षीरसागर यांनी संपादक म्हणून आपणापर्यंत पोहोचवलेली आहे. परंतु आपणाला प्रत्येक गोष्टीची घाई असते. आपणाला वाटतं बीज पेरलं की लगेच रुजून येईल, तसं होत नाही. कधी कधी असं होतं, काही काही बीज लवकर रुजतं, रोप होतं, काही काही बीजाला उगवायला उशीर लागतो. ते जमिनीच्या प्रतीवर अर्थातच घेणाऱ्याच्या क्षमतेवर अवलंबून असतं. म्हणून आज बीज लावलं आणि उद्या सच्चिदानंद मिळाला असं होत नाही. परंतु माणसांना सगळीकडे घाई झालेली असते, त्यामुळे आज बीज लावायचं, उद्या परत खणून बघायचं त्याला कोंब आला का, तो आला नाही की परत दाबायचं, परवा खणायचं. असं करून जर बीज नुसतंच खणून बघायचा उद्योग केला तर त्याला लागणारा पुरेसा अवधी, त्याला लागणारं रुजण्यासाठी पुरेसं जे अंतर आहे, काळाचं अंतर आहे ते, त्याला लागणारी जमिनीतली जी ऊब आहे ती, त्याला लागणारा जमिनीतला ओलावा आहे तो, म्हणून जमिनीतला ओलावा, ऊब आणि रुजण्यासाठी लागणारा जो वेळ आहे तो पुरेसा वेळ जर दिला गेला नाही तर अशी घाई गर्दीतली माणसं म्हणतात गुरुने मला आशीर्वाद दिला, आता मला सर्व कळलं. आणि सर्व कळलं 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 म्हणतानाच लगेच त्यांची प्रत्येक गोष्टीकडून अपेक्षा निर्माण होते. चांगलं वाईट चर्चा सुरू होते, बरं वाईट चर्चा सुरू होते, हवं नको सुरू होतं. आणि असं जेव्हा हवं नको, बरं वाईट, चांगलं वाईट अशी चर्चा मानसिक स्तरावर सुरू होते तेव्हा खऱ्या अर्थाने मनच शांत नसतं. आणि मन शांत नसेल तर मनातील ज्ञानरूपी सलिल म्हणजे ज्ञानरूपी पाणी, चैतन्यरूपी पाणी स्थिर राहणार नाही. जसं अस्थिर पाण्यावरती कुठलीच गोष्ट स्पष्टपणे उमटत नाही, तसं अस्थिर मनावर कुठलीच गोष्ट स्पष्टपणे उमटत नाही. म्हणून द्रष्टा आणि दृश्य या दोन्हीमध्ये जेव्हा तन्मयता येते तेव्हाच द्रष्ट्याला दृश्याचं स्वरूप कळतं. आणि ते कळताना त्याचे असं लक्षात येतं की ज्या अर्थी दृश्य मला कळलं त्या अर्थी दृश्याचं कळते पण माझ्यामध्ये पूर्वीपासूनच असणे पण म्हणून आहे. म्हणजे दृश्याचं असणे पण जेव्हा द्रष्ट्याला कळतं तेव्हा दृश्याचं असणे पण सद्रूप द्रष्ट्याला कळतं, तेव्हा दृश्याचं असणे पण किंवा सद्रूप कळणे या पातळीला द्रष्ट्यामध्ये सुद्धा असतं. म्हणून सर्व निसर्गामध्ये जे असणेपण आहे त्या निसर्गातील असणेपण निसर्गातीलच अतिउत्क्रांत माणसामध्ये असणेपण म्हणून पण नांदत असते आणि कळतेपण म्हणून म्हणजे जाणीव रूपानेही नांदत असते. म्हणून म्हणून माणसामध्ये असणेपण आहे आणि असणेपण जाणण्याची क्षमता म्हणजे चैतन्याची जाणीव आहे. आणि असणेपण समजणं, जाणीव रूपाने त्याच्या पाठचं चैतन्य समजणं आणि असणेपणा पूर्णपणे समजण्यामुळे आनंद होणं, हे सच्चिदानंद स्वरूप समजण्याची क्षमता माणसामध्ये निश्चितच आहे. परंतु एकदा ऐकलं आणि लगेच जमलं असं होणार नाही, एकदा बी पेरलं आणि लगेच दुसऱ्या दिवशी रुजलं असं होणार नाही. त्यासाठी पुरेसा अवधी द्यावा लागतो आणि या अवधीलाच खऱ्या अर्थाने तपाचा कालावधी म्हणतात. तर हा जो अवधी आहे, जे तप आहे, ते करताना माणसाने केवळ आणि केवळ प्रथम शांतपणे बसायचं सवय केली पाहिजे. ती पटकन सवय होणार नाही, अनेक अनेक विचारांची गर्दी येईल, येऊ द्यात, पण त्या विचारांकडे सुद्धा जसं निसर्गाते पाहता एक दृश्य म्हणून पाहता, तसं विचारांकडे सुद्धा केवळ दृश्य म्हणून आणि आपण द्रष्टा म्हणून जर पाहणं चालू ठेवलं तर हळूहळू ती विचाररूपी दृश्य आहेत ती शांत होतील आणि पूर्वी आपणाला विचाराची दृश्य दिसत होती तिथे आता निर्विचाराचं दृश्य, शांतीचं दृश्य, मौनाचं दृश्य दिसतं आणि विचार जाऊन शांती, निर्विचार, मौन समोर दिसायला लागतं आणि ते आपणाला समजायला लागतं. तेव्हा दृश्य आणि द्रष्टा दोन्हीच मौन असतात आणि जेव्हा सर्वत्र मौन असतं तेव्हा त्या मौनातच असणे पण म्हणजे सद्रूपाने असतं आणि त्या मौनातच मानवासारख्या ठिकाणी उत्क्रांत रूपाने ते असणे पण जाणवतं. म्हणून तिथे ते चिद रूपाने माणसामध्ये सद्रूप आणि जाणीव रूपाने चिद्रूप दोन्ही नांदत असतं. आणि अशाच माणसामध्ये सत आणि त्याचं जाणीव रूप म्हणजे सत आणि चिद्रूप जाणल्यामुळे खराखुरा जो स्वाभाविक आनंद आहे, असणेपणाचा आनंद आहे, तो मिळत असतो. म्हणून स्वाभाविक सच्चित आनंदाचा असणेपणा ज्याला मिळवायचा आहे त्याने कुठल्याही परिस्थितीशी कधीही तडजोड न करता फक्त आपल्या समोर जे आहे ते केवळ सोलीव असणेपणातून पाहावे. त्या दिसल्या दिसणाऱ्या दृश्याचं वर्णन करायच्या भानगडीत पडू नये, त्याच्या चांगले वाईटपणाच्या नादी लागू नये, त्याला बरं वाईट म्हणू नये, हवं नको म्हणू नये. आहे ते जसं आहे तसं पाहता येणं म्हणजे असणेपणाने असणेपणा जाणणं.
आणि असणेपणाने असणेपणा जाणणं म्हणजे मानवातील असणेपणाला जाणण्याची चैतन्य कला, चैतन्य शक्ती म्हणजे चित जाणणं. आणि मानव जेव्हा आपलं असणेपण आपल्या चैतन्य शक्तीद्वारे चितद्वारे जाणतो तेव्हा सत आणि चित याच्यातून निर्माण होणारा एक स्वाभाविक परमानंद त्याला प्राप्त होतो. आणि हा असा हा सच्चिदानंदाचा स्वाभाविक जो आनंद आहे तोच खरा आपल्या शुद्ध असणेपणाचा सोलीव आनंद आहे. त्या कारणाने माणसाने संकट आली, दुःख आली, अमुक आलं तमुक आलं असा विचार करूच नये. दुःख, सुख, चांगलं वाईट हे केवळ आणि केवळ मनाच्या वटवटीतून निर्माण झालेले दृश्याची चिरफाड करणारे शब्द आहेत. दृश्याची चिरफाड करायला जाऊ नका. दृश्य नुसते पाहत राहा. दृश्य नुसते पाहता पाहता पाहणाऱ्याला दृश्यातील आणि आपल्यातील असणे पण जाणवेल. आणि पाहणारा हा माणूस म्हणजे अर्थातच उत्क्रांतीच्या टप्प्यातला वरचा उत्तम प्रकार असल्यामुळे जेव्हा शांतपणे दृश्य द्रष्टा पाहतो तेव्हा द्रष्ट्याला दृश्यातील असणेपण आणि आपल्यातील असणेपण हे मौन रूपाने नैसर्गिकरित्या जाणवतं. आणि हे जाणवतं तेव्हाच द्रष्ट्यामधील ती जाणवण्याची क्षमता म्हणजे चैतन्य क्षमता त्याला जाणवते. आणि द्रष्ट्याला जेव्हा आपल्यातील आणि विश्वातील असणेपण आणि ते जाणवण्याची क्षमता चित रूपाने जाणवते तेव्हा सच्चिद आनंद, तेव्हा सत आणि चित दोन्ही ज्याला जाणवतं त्यालाच या विश्वातील परमानंद म्हणजे असणेपणाचा आनंद प्राप्त होतो. म्हणून सच्चिदानंदाचा म्हणून सच्चिदानंद स्वरूप म्हणून द्रष्ट्याला किंवा माणसाला आपण केवळ सच्चित आनंदाने ठासून भरलेले आहोत हे केवळ माणसालाच कळू शकतं. आणि ते करण्यासाठी माणसाने द्रष्टा आणि दृश्य हे अभेन नजरेने माणसाला पाहता आलं तर माणूस मौनात शांतीत स्थिरावतो, तो कुठल्याही भेदाभेदाच्या पलीकडे जातो. आणि असणेपण, शुद्ध असणेपण, शुद्ध चैतन्य आणि शुद्ध आनंद हे सच्चिदानंद स्वरूप जे आहे, आपलं मूळ स्वरूप आहे, ते अपेक्षेच्या पलीकडचं आहे. आणि जेव्हा अपेक्षेच्या पलीकडचं सच्चिदानंद स्वरूप आपणाला समजतं तेव्हा हाच माणूस निरपेक्ष आनंदाचा यावत काल उपभोग घेतो जोपर्यंत त्याचं शरीर अस्तित्वात आहे. म्हणून जीव जो जन्माला आला तो मृत्यू होईपर्यंत जर केवळ आणि केवळ साक्षीत्वात निरपेक्षपणे जीवन जगला तर अशा जीवाला, अशा माणसाला सर्वत्र असलेलं असणे पण कळतं. ते कळतं याचा अर्थच कळण्यासाठी लागणारं त्याच्या पाठचं चैतन्य सुद्धा आपणच आहोत हे कळतं आणि आपणच सद्रूप आहोत, आपणच चिद्रूप आहोत याचा जो आनंद असतो तो युरेका युरेका म्हणजे गावलं गावलं अशा तऱ्हेचा असतो. म्हणजे आपल्यातला आत्माच सच्चिदानंद घन आहे हे जेव्हा कळतं तेव्हा आत्मा आपल्यातच असतो. कळायला जो उशीर लागतो तो उशीर केवळ आपल्या साक्षीत्वात दृढ होण्यासाठी लागणारा कालावधी आहे. म्हणून साक्षीत्वात दृढ होणं यालाच तप म्हणतात. आणि ते तप एकदा साधलं की आवड निवड रहित चॉईसलेस अवेअरनेस म्हणतात, तो माणसाला प्राप्त होतो. आणि सर्व असणेपण, त्या सर्व असणेपणाचं चैतन्य रूप जाणवणं म्हणजे सत्रूप आणि चित्रूप, आणि सत सर्व सत्रूप सर्व चित्रूप आपणच आहोत हे जेव्हा आपल्यामध्ये आपणाला कळतं तेव्हा आपणच सच्चिदानंद घन ज्ञान घन शुद्ध आत्मज्ञान म्हणून आहोत हे माणसाला कळतं. आणि मानवाच्या जीवनाची इति कर्तव्यता त्या क्षणी होते. आता ही एकदा इति कर्तव्यता झाली की जे कळलेलंच आहे ते पुन्हा पुन्हा सांगायची गरज नसते, बे दुणे चार म्हणायची गरज नाही, ते दुसऱ्या कोणी सिद्ध करायची गरज नाही. एकदा का ते आपणाला कळलं की सच्चित आनंद रूपी संपूर्ण असणेपणाचा आनंद आपल्यामध्येच साठवलेला आहे, एकदा का जाणवलं की ती जाणीव जरी थोडीफार पुढे मागे झाली तरी एकदा कळलेलं परत कधीच विसरलं जात नाही. एकदा का सायकलवरती बॅलन्स करता आला आणि परत दहा वर्ष जरी सायकल चालवली नाही तरी थोडंफार डगमगलं तरी तो बॅलन्स पुन्हा येतो, कारण ती कला आहे. एकदा कला प्राप्त झाली की ती नष्ट होत नाही. तसंच एकदा सच्चिदानंद स्वरूप म्हणजे काही जाणण्याची ज्याला कला प्राप्त होते त्याला अधेमध्ये जरी जरासं थोडं डगमगल्यासारखं झालं तरी त्या कलेचा कधीच विसर पडत नाही. म्हणून एकदा सच्चिदानंद बीज रूप आपल्यामध्ये रुजलं की निश्चितपणे ते कायमस्वरूपी शाश्वत स्वरूपी आपल्यामध्ये टिकतं आणि कोणत्याही आणीबाणीच्या प्रसंगात कधीही न डगमगता माणसाची ही जीवन नौका आहे ती शांत संयमितपणे जीवनाच्या अखेरीस भवपार झालेली असते. आणि असं जीवन भवपार होण्यासाठी जे निरपेक्ष जीवन लागतं ते जीवन केवळ आणि केवळ सच्चित आनंद रूपे आपलं असणेपण आहे ते ओळखण्यातच आहे. त्यासाठी या चिंतनावर दृढ लक्ष केंद्रित करा, मात्र थोडंसं त्यासाठी संयम धरा, चिकाटी धरा, ज्याला आपण पेशन्स अँड टेनॅसिटी म्हणतो ते ठेवा. आणि दृश्याकडे अनिमिष नेत्रानी आणि मनाने, आणि प्रत्येक दृश्याकडे अनिमिष नेत्रानी म्हणजे डोळ्याच्या पापण्या न हलता आणि अनिमिष मनाने म्हणजे मनामध्ये कुठलेही तरंग उचंबळत नाहीत अशा शांत मौन भावाने शांत दक्षतेने पाहायला शिका. ही जर स्थिती आपल्यामध्ये दृढ झाली, बळकट झाली तर निश्चितच निरपेक्ष जीवन हेच आपल्या सच्चिदानंद स्वरूपाचे ज्ञानरूप असणं पण आहे आपणाला कळेल. आणि असा माणूस कोणत्याही स्थितीत असला तरी तो नेहमीच भवसागरातून पार झालेला असतो. देहामध्ये असून सुद्धा तो खऱ्या अर्थाने विदेही मुक्ती भोगत असतो. तर असं आजचं हे निरूपण आहे, त्याचं शीर्षक आहे, परत लक्षात घ्या, निरपेक्ष जीवन म्हणजे सच्चिदानंद स्वरूपाची जाण. धन्यवाद. अस्तु. शुभ दिन.